जळगाव जिल्हा परिषदेच्या समोर शिक्षक अतिरिक्त ठरवण्याच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने आज दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी चार वाजता जिल जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार शाळांमध्ये शिक्षक अतिरिक्त ठरवले जाणार असल्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षकाला बाधा येणार असल्याचा आरोप शिक्षकांनी याप्रसंगी केला आहे. यामुळे राज्यभरातील हजारो शिक्षक अतिरिक्त होतील, तसेच एक वेळ अशी येईल की शाळेत शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परगावी जावे लागेल. यामुळे गळतीचे प्रमाण वाढेल आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर प्रतिकूल परिणाम होईल असा आरोप करण्यात आला असून पंचवीस फेब्रुवारी रोजी शिक्षक संघटनेने शालेय शिक्षण विभागाला निवेदन दिले होते. मात्र शासन निर्णय रद्द करण्यात न आल्याने संतप्त शिक्षकांनी आज जिल्हा परिषदेसमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केले आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष महेश पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
ज जळगाव जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती संघटनेच्या नेतृत्वाखाली पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासनाचा शिक्षण विभागातील संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाच्या विरुद्ध निदर्शने, धरणे आणि सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. पूर्ण महाराष्ट्रात आज हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलन करण्यामागची पार्श्वभूमी अशी आहे की शासनाने जो संच मान्यतेचा शासन निर्णय आणला आहे, या शासन निर्णयामध्ये ग्रामीण भागातील वाडी वस्ती आडवणाच्या गावातील शिक्षण व्यवस्थेला खीळ घालण्याचं काम केलेलं आहे. जे शिक्षक विद्यार्थी गुणोत्तराचं प्रमाण होतं हे या शासन निर्णयामध्ये जे आहे ते शिक्षकांना अतिरिक्त करणारं आहे. ज्या शाळेत दोन शिक्षक आहेत त्या शाळेत एक शिक्षक करणारं हे धोरण आहे. प्रत्येक पदवीधर शिक्षक हा विषयवाईज असतो. ते विषयवाईज विज्ञान, भाषा आणि समाजशास्त्र अशा तिन्ही विषयांना जे पदवीधर शिक्षक होते त्यांचं प्रमाण जे पूर्वी शून्य ते पस्तीसपर्यंत दोन शिक्षक होते ते आज वीसपर्यंत आणून ठेवलेलं आहे. आणि ग्रामीण भागात जिथे वाडी वस्ती आहे तेथे वीस विद्यार्थी असलेल्या ठिकाणी एकच शिक्षक आता राहणार आहे आणि हा एक शिक्षक तिन्ही विषयांचं अध्यापन करणार आहे. तसंच प्राथमिक विभागाला सुद्धा या शासन निर्णयाचा फटका बसणार आहे, जिथे शिक्षक कमी होणार आहे, गुणवत्तेच्या संदर्भातले प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहेत. काही शाळा आहेत त्या शाळांमध्ये दोन शिक्षक आणि वर्ग एक ते सहा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज जळगाव जिल्हा परिषदेमध्ये साधारणतः एकशे सत्तावन्न पदवीधर शिक्षक एक शिफ्ट झालेले म्हणजे अतिरिक्त ठरलेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रात या शासन निर्णयाने हजारो शिक्षक पदवीधर शिक्षक हे अतिरिक्त ठरलेले आहेत. आणि जर शासनाला अशा पद्धतीने शासन निर्णय आणायचा होता तर आत्ताच काही दिवसांपूर्वी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पदवीधर शिक्षकांची भरती केली आणि आज हे शिक्षक राज्यात कुठेतरी अतिरिक्त झालेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा पद्धतीने हा शासन निर्णय शि ग्रामीण भागातल्या शिक्षण व्यवस्थेवर घाला घालणारा आहे. हा शासन निर्णय न बदलल्यास राज्यस्तरावर याविरोधात मोठं आंदोलन छेडण्यात येणार आहे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव महेश विठ्ठलराव पाटील, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती.